champashashtiला खंडेरायाच्या भक्तांमध्ये विशेष महत्व आहे. महाराष्ट्रासह कोल्हापुरात देखील मोठ्या उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणात champashashti साजरी केली जाते. कोल्हापूरचं आणि या champashashtiचं देखील एक वेगळं कनेक्शन बघायला मिळतं. खरं तर कोल्हापुरात खंडेरायाची जी काही मंदिरं आहेत त्या मंदिरांचं काय वैशिष्ट्य आहे याच संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते षष्ठी श्री खंडेरायाचा षडरात्रोत्सव संपन्न होत असतो. या षडरात्रोत्सवालाच खंडोबाचं नवरात्र म्हणून ओळखलं जातं. आषाढ एकादशीपासून वर्ज्य केलेलं वांग, बाजरीची भाकरी षष्ठी दिवशी नैवेद्य दाखवून समर्पण करून पुन्हा प्रसाद म्हणून ग्रहण करण्याची पद्धत आहे. खंडेरायानं कृतयुगामध्ये मणिमल्लांचा संहार केला आणि त्यानंतर पुढे घोर कलियुग येणार आहे हे जाणून ऋषीमुनींनी त्याची आराधना केली आणि त्या आराधनेचं फलस्वरूप म्हणून देव खंडेराय प्रेमपुरीमध्ये पृथ्वीवरती प्रगट झाले. ती तिथी म्हणजे champashashti. म्हणून या 6 दिवसाच्या उत्सवाला एक मोठं महत्त्व आहे. कोल्हापूर शहरामध्ये खंडेरायाची 4 मंदिर आहेत. सगळ्यात प्राचीन मंदिर म्हणजे शनिवार पेठेतील श्री खोलखंडोबा मंदिर, जिथं जमिनीपासून खाली 17 ते 20 फूट खाली खोल भुयारामध्ये श्री खंडेरायाचं सुंदर असं स्वयंभूलिंग आहे. या ठिकाणी champashashtiचा उत्सव मोठ्या प्रमाणावरती साजरा होत असतो.
दुसरं हे शिवाजी पेठेतलं खंडेरायाचं स्थान हे पालीच्या खंडेरायाचं स्थान म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी मार्गशीर्ष पंचमीला देवाच्या हळदीचा सोहळा होतो आणि यानंतर पौष शुद्ध द्वादशी मृगनक्षत्रावरती पाली येथे खंडेरायाचा विवाह सोहळा होतो. त्या विवाह सोहळ्यासाठी इथूनच नवरीकडचं वऱ्हाड म्हणून प्रस्थान ठेवत असतात. तिसरं मंदिर हे करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाईच्या मंदिरातील खंडेरायाचं सुंदर असं मंदिर. इथं स्वयंभू अशा जोडलिंगासह, अर्थातच ते घडीव लिंग आहे, जोडलिंगासह खंडेरायाची आणि म्हाळसेची अश्वारूढ अशी सुंदर मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. तर चौथं मंदिर हे रामानंद नगरमध्ये वाघे परिवाराचं, सूर्यवंशी परिवाराचं आणि त्या ठिकाणी खंडेरायाची खडी प्रतिमा आणि बाजूला म्हाळसा बाणाई अशा स्वरूपामध्ये श्री मार्तंड भैरव अर्थात खंडेरायाचं दर्शन होत असतं. खंडेराया हा अनेक भक्तांचा कुलस्वामी आहे आणि या निमित्तानं, या कुळाचाराच्या निमित्तानं कोल्हापूर शहरातल्या चारही मंदिरामध्ये प्रचंड गर्दी असते.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.